आज पण तिकडं काहीतरी मुंबईमध्ये सगळे सगळे लोक एकत्र आलेले आहेत. निवडणूक आयोगाकडे गेले, सगळे निवडणूक आयुक्ताकडे गेले, सगळे एकत्र येऊन सगळे लोक त्यांना पराभव दिसू लागलेला आहे, कारण त्यांना माहीत आहे की आपला पराभव निश्चित आहे, म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. मी काल म्हणालो महाआघाडी, महाविकास आघाडी, मी म्हणालो महा कन्फ्यूज आघाडी आहे, काय करायचं तेच समजत नाही त्यांना, कन्फ्युजन आहे त्यांच्यामध्ये. एक जण एक बोलतो, दुसरा जण दुसरं बोलतो, तिसरा तिसरं बोलतो, त्यामुळे कोणाचाच कोणात पायपोस नाही आहे. एकात एक तंगड्या अडकून तेच पडतील, परंतु आपल्याला सावध राहायचं, पडतील म्हणून आपण सावध राहायचं नाही असं नाही. आणि मग ही निवडणूक आपल्याला जिंकायची आहे, इथून डायरेक्ट लोकसभेचीच निवडणूक आहे. आणि म्हणून या निवडणुका, या लोकसभेच्या निवडणुकांचा, पुढच्या विधानसभेच्या निवडणुकांचा पाया आहे. आतापर्यंत एवढ्या निवडणुका सगळ्या एकत्र आल्या नव्हत्या. आता निवडणुका सगळ्या राज्यातल्या राज्य जिल्हा परिषदच्या आहेत, पंचायत समितीच्या आहेत, नगरपालिकांच्या आहेत, महापालिकांच्या आहेत, सगळ्या राज्यभरातल्या निवडणुका आहेत. आणि म्हणून जे 2-3 वर्ष निवडणुका झाल्या नाही त्या सर्व निवडणुका आता होत आहेत. आणि म्हणून हा पाया आपला मजबूत असला पाहिजे आणि म्हणूनच या निवडणुकांकडे आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. आणि प्रत्येकाला प्रत्येकाला प्रत्येकाचं काम यामध्ये बघा, तिकीट एकच मिळणार, पण तिकीट एक मिळालं तरी सुद्धा जो दुसरा इच्छुक आहे तो त्या लायक नाही असं मानण्याचं कारण नाही, कारण आपल्याकडे तुल्यबळ, आपल्याकडे ताकदीचे उमेदवार असतात, परंतु तिकीट एकाला मिळालं तर दुसऱ्याने देखील नाराज होण्याचं कारण नाही. आपल्याकडे सत्ता आहे, आपल्याकडे तालुका लेवलचे पद आहे, जिल्हा लेवलची पद आहेत, आपल्याला राज्य लेवलच्या महामंडळ आहेत, मंडळ आहेत. आणि म्हणूनच शंभूराज आपण ती जी नेमणुका ज्या ठेवलेल्या आहेत त्या ह्याच्यासाठीच ठेवल्यात की या निवडणुकांमधून जे चांगले काम करतात त्यांना तिकीट मिळणार नाही, त्यांना याच्यापेक्षा मोठं पद मिळाल्याशिवाय राहणार नाही.
पाण्याची व्यवस्था करा असं सांगितलं. ओके. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.